माझ्या आईला लग्न झाल्यावर माझ्या मामानी शशीताई एक गाय दिली होती. म्हणजे आमच्याकडे प्रथा आहे मराठवाड्यामध्ये की गाय लग्न होऊन गेलेल्या मुलीला तिच्या घरी गाय द्यायची. मी जेव्हा चौथीला गेलो तेव्हा मामाची कॅपॅसिटी चांगली झाली आणि मामानी ऋणातून मुक्त होण्यासाठी ती गाय दिली. ती गाय हिंगोलीवरनं नांदेडला आली, त्याच्यामुळे तिथं असणाऱ्या त्या गायीमध्ये मिक्सअप होत नव्हती. मग त्या गायीला जोपर्यंत ती गाय मिक्सअप होत नाही इतर गायांमध्ये तोपर्यंत माझी शाळा बुडून मला त्या गायीसोबत पाठवण्यात आलं. जेव्हा ते पाच दिवस संपून मी शाळेमध्ये आलो तेव्हा मी सगळ्या माझ्या मित्रांना सांगत होतो की त्या जंगलामध्ये असं झालं, त्या जंगलामध्ये तसं झालं. मग माझे सर जे होते मुख्याध्यापक, ते म्हणाले की तू जे सगळं सांगतोयस ते लिहून काढ, म्हणजे आपण छान ते सगळ्यांना वाचून दाखवू. मी ते लिहून काढलं आणि लिहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या मुख्याध्यापकांनी शाळेच्या बोर्डावर छान मोठ्या पोस्टरवर तो माझा लेख निबंध पद्धतीचा त्या बोर्डावर लावला. आता छोटंसं गाव होतं, त्या गावातली सगळी माणसं त्या बोर्डावर काय लिहिलं म्हणून वाचायला आली आणि माझी माझं खाली नाव लिहिलेलं होतं. मीही आलो, मलाही आश्चर्य वाटलं, माझे आई बाबा आले, सगळ्यांना खूप कौतुक वाटलं. माझ्या आयुष्यातला तो माझा पहिला लेख होता चौथीला असताना.